नमस्कार, मी रवींद्र देशेट्टीवार, गाव डेहणी, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. आज माझ्या शेतामध्ये नीमास्त्राचं प्रात्यक्षिक डेमो मी तयार करीत आहो. नीमास्त्र तयार करण्यासाठी लागणारं जे साहित्य आहे, एक प्लॅस्टिकचं बॅरल घेतलं आहे, याच्यामध्ये आपण एकशे ऐंशी लिटर पाणी घेतलं आहे. त्याच्यासोबत आपण दहा लिटर गोमूत्र घ्यायचं आहे, दोन किलो गावरानी गावरानी गाईचं ताजं शेण घ्यायचं आहे आणि पाच ते दहा किलो कडुलिंबाचा पाला घ्यायचा आहे आपल्याला. आणि हे सर्व आपण ह्या ड्रममध्ये एकत्र टाकून याला सडू द्यायचं आहे दोन ते तीन दिवस. दोन ते तीन दिवसाच्या नंतर चांगल्या प्रकारे आपल्या शेतामध्ये हा नीमास्त्र तयार होणार. मग हे आपण जो चोथा आहे गाळून घ्यायचं आणि हेच पाणी आपल्या पंपामध्ये भरायचं आणि आपल्या जे काही पिकं आहे आपले त्या सर्व पिकांना, आपले खरीपचे पिकं, याच्यामध्ये माझ्या संत्र्यामध्ये उडीद आहे आंतरपीक, सोबतच संत्रा आहे, त्याच्यानंतर मोसंबी आहे, या मोसंबीमध्ये आंतरपीक आपली वायगाव हळद आहे. या सर्व पिकांना मी आता हे नीमास्त्र तयार करून त्याच्यावर फवारणीचा आपण वापर करणार आहोत. या नीमास्त्रासोबतच मी माझ्या शेतामध्ये जे दसपर्णी अर्क तयार केलं ते पण याच्यामध्ये आपण टाकणार आहोत. त्यानंतर आपलं ब्रह्मास्त्र तयार केलं ते पण आपण घेणार आहोत. कारण की कसं आहे, नीमास्त्र आपण जर कडुलिंबाचा पाला आपण गोमूत्र पाणी याच्यामध्ये सोडू घातल्याच्या नंतर तो अर्क कडू होणार. आपण पिकावर कडू नीमास्त्राची फवारणी केल्यावर आपलं पीक कडू होणार. त्याच्यामुळे आपल्या पिकावरचे मावा, तुडतुडे, पांढरी माशी, जे रस शोषण करणाऱ्या किडी आहे त्या किडीचं आपल्याला नियंत्रण होणार. पण त्यासोबत आपल्या पिकावर अळी पण येतात, तर त्यासाठी आपण ब्रह्मास्त्र घेणार आणि त्याच्यानंतर आपल्या अग्निअस्त्र पण आपण तयार केला ते पण आपण यूज करणार आहोत. तर अशा प्रकारे आपल्या पिकावर हे नीमास्त्र तयार झाल्याच्या नंतर नीमास्त्र, ब्रह्मास्त्र आणि अग्निअस्त्र हे तिन्हीचं अर्क मिसळून आपल्या पिकावर याची फवारणी करायची आहे. आता हे नीमास्त्र, दसपर्णी अर्क, ब्रह्मास्त्र, अग्निअस्त्र याला मी याला खर्च झिरो आला आहे, म्हणजे आपल्याला काहीच विकत आणावं लागत नाही. सर्व वनस्पतीचा पाला आपल्या आजूबाजूला मिळतात आणि त्याच्यापासून हे अर्क आपण तयार करायचा आहे. म्हणजे आपल्या कृषी कृषी जे निर्विष्ट आहे त्या कृषी निर्विष्टामध्ये आपला जो कीटकनाशकवरचा खर्च आहे तो आपला वाचणार आहे. तर तेव्हा शेतकरी बांधवांनी अशा प्रकारे नीमास्त्र, दसपर्णी अर्क, ब्रह्मास्त्र, अग्निअस्त्राचे दर अमावस्या पौर्णिमेला आपल्याला फवारणी करायची आहे. त्याच्यामुळे आपल्या कीटकनाशकचा खर्च वाचणार आणि आपल्या पिकावरचं जे रस शोषण करणाऱ्या किडी आहे व वरची अळी आहे आणि आतमनची अळी, या सर्व अळीचं आणि किडीचं नियंत्रण ह्या चार अर्कातून रामबाण अर्क आपला हा फवारणी केल्याच्या नंतर आपला किडीचा आणि अळीचा बंदोबस्त होणार. तेव्हा शेतकरी बांधवांनी आपल्या शेतामध्ये अशा प्रकारे अर्क तयार करून आपल्या शेतीवरचा लागत खर्च कमी करायचा आहे. धन्यवाद.